नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माघ महिन्यामध्ये कोणत्या वस्तू चुकून सुद्धा खरेदी करायच्या नाही, त्यासोबतच या महिन्यामध्ये कोणते नियम पाळावे लागतात हे सुद्धा सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तीस जानेवारी गुरुवारपासून माघ महिना सुरू झालाय. माघ महिन्यामध्ये चुकून सुद्धा या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर आपल्याला खूप पश्चाताप होईल. माघ महिन्यामध्ये या वस्तू खरेदी करणं हे खूप अशुभ मानलं जातं. या उलट तुम्ही काही वस्तूंचं दान पण करू शकता. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माघ महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण या काळामध्ये विविध सणवार केले जातात. यासोबतच या महिन्यामध्ये काही नियम पाळावे लागतात. काही नियमांचं पालन आपल्या घरामध्ये केल्यामुळे सुख समृद्धी नांदत असते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तीस जानेवारी पासून माघ महिना सुरू झालाय. तर माघ महिन्याचं महत्त्व काय? या महिन्यामध्ये स्नान, दान या आध्यात्मिक कार्यांना खूप महत्त्व दिलं जातं. माघ महिन्यामध्ये काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे, काही गोष्टी टाळायच्या आहे. तर या माघ महिन्यामध्ये कुठल्या वस्तू खरेदी करू नये, तर या वस्तू खरेदी करणं टाळलं गेलं पाहिजे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे चांदीची काही नाणी, चांदीची भांडी घेणं टाळायचं आहे. पितळेची भांडी या महिन्यामध्ये खरेदी करू नये, कारण या वस्तू जर तुम्ही माघ महिन्यामध्ये खरेदी केल्या तर त्याचे अशुभ परिणाम आपल्या घरावर होतात. घरातल्या प्रत्येकाला काही ना काही अडचणींना, दुःखांना सामोरं जावं लागतं. यासोबतच या माघ महिन्यामध्ये मुळा, त्यानंतर मद्यपान, मांसाहार वगैरे करणं टाळायचं असतं. बरेच लोक कांदा लसूणचे सुद्धा या महिन्यामध्ये नियम पाळत असतात. तुम्हाला शक्य होईल तितक्या गोष्टी पाळा, कारण हे तर नियम आहेत, बाकी पाळणं न पाळणं तुमच्यावर आहे. पण या वस्तू तर आवर्जून खरेदी करू नका, कारण मग आयुष्यभर आपल्याला गरिबी, दारिद्र्य याचा आपल्याला सामना करावा लागतो, अडचणींना सामना करावा लागतो. म्हणून माघ महिन्यामध्ये या काही वस्तू, जसं मी तुम्हाला सांगितलं, चांदीची कुठलीही छोटी मोठी वस्तू किंवा पितळेची भांडी आपल्याला खरेदी करायची नाही. माघ महिन्यामध्ये तुम्हाला विष्णूंची सेवा करायची आहे, गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. हरे कृष्णा हरे राम हे भजन आपल्याला ऐकायचं आहे. हा महिना कृष्णांना सुद्धा समर्पित असतो, तर त्यामुळे या महिन्यामध्ये काही गोष्टी अजिबात करू नका. या महिन्यामध्ये काही वस्तू जर तुम्ही दान केल्या तर त्याचा खूप लाभ होतो. तर वस्तूमध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे तुम्ही अन्नदान करू शकता. त्यानंतर तुम्हाला गरजूंना तीळ दान करायचे आहे किंवा एखादी वस्तू जर तुम्ही दान केली, तुम्ही म्हणाल तिळेचं ते काय करणार आहे, तर एखादी वस्तू दान करा, त्याच्यासोबत चिमूटभर तुम्ही पांढरे तीळ द्या. त्यानंतर या महिन्यामध्ये गूळ, घोंगडी म्हणजे आपण एखादं ब्लँकेट म्हणू शकतो, लोकराचे कपडे सुद्धा दान केले जातात. सिग्नलवर आपण बघतो अनेक लहान बाळ उघड्यावर असतात, त्यांना तुम्ही लोकराचे स्वेटर, सॉक्स असं काही तुम्ही दान करू शकता, तीळ दान करू शकता. तर या वस्तू माघ महिन्यामध्ये दान केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती नांदते. समृद्धी टिकवून ठेवायची असेल तर या गोष्टी आपण दान केल्या पाहिजे. त्याचप्रमाणे पितरांच्या शांतीसाठी आपल्याला माघ महिन्यामध्ये या नियमांचं पालन करायचं आहे. पितरांसाठी काही दिवस हे खूप शुभ असतात आणि पितृदोष आपल्या डोक्यावर असेल तर आपण किती पण कष्ट केले तरी यश आपल्या पदरात पडत नाही. आपण नाराज होतो आणि कष्ट करणं सोडून देतो आणि मग दुःख येतात, अजून संकट यायला लागतात. म्हणून ज्या शुभ दिवशी अशा काही गोष्टी केल्यामुळे पितर प्रसन्न होत असतील तर त्या तुम्ही आवर्जून करा.
छोटे छोटे उपाय असतात आणि दानाने तर पितृ प्रसन्न होतातच. यथाशक्ती जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही तुमच्या यथाशक्तीने दान करा. एखादा म्हातारा माणूस आहे, म्हातारी आजीबाई आहे, त्यांना तुम्ही काहीतरी चपला दान करा, काहीतरी कपडे दान करा, पाण्याची बाटली घेऊन द्या, अन्न काहीतरी दान करत जा. या छोट्या छोट्या गोष्टी आपण करू शकतो. यासाठी फार पैसे वगैरे असं काही लागत नाही. म्हणून आपल्या यथाशक्तीने जर आपण मनापासून दान केलं ना एखाद्याकडे बघून, तर खरंच कधी कधी कीव येते. तर असं आपण मनापासून दान केलं ना तर शंभर टक्के पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. आपण केलेल्या दानामुळे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि पितृदोष नाहीसा होतो. तर माघ महिन्यामध्ये या नियमांचं पालन करा. सांगितलेल्या वस्तू खरेदी करू नका, सांगितलेल्या वस्तू आवर्जून दान करा की जेणेकरून या संपूर्ण महिन्यांचं पूर्ण फळ आपल्याला मिळेल. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.